तर विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडी भरतीची जाहिरात निघालेली आहे सांगली जिल्ह्यासाठी. तर इथं बघू शकता, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक इथं दिलेला आहे. तर दिनांक 2 फेब्रुवारी 2023 नुसार एकात्मिक बालविकास सेवा योजना ह्या पुरस्कृत योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांची रिक्त पदे सरळ नियुक्तीने भरण्यासाठी पात्र उमेदवाराकडून इथं अर्ज मागवण्यात येत आहेत. आणि यासाठी जी शैक्षणिक पात्रता व अटी व शर्ती आहे तर ते इथं खाली देण्यात आलेले आहेत, तर ते आपण इथं बघू. तर आता आपण इथं रिक्त पदांचा तपशील बघू. तर इथं तुम्ही बघू शकता, बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सांगली या मदतनीस तसेच मिनी सेविका रिक्त पदांची इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर इथं क्रमांक आहे, त्यानंतर अंगणवाडी क्रमांक आहे, त्यानंतर अंगणवाडीची जे पत्ते आहे तर ते इथं देण्यात आलेले आहे. तर या जागांचा तपशील तुम्ही इथं बघून घ्यायचा आहे. तर इथं एकूण 28 मदतनीस व 2 मिनी सेविका पदांची इथं माहिती दिलेली आहे. तर या रिक्त पदांचा तपशील तुम्ही इथं बघून घ्यायचा आहे. त्यानंतर या पदासाठी ज्या अटी व शर्ती आहे तर ते इथं खाली देण्यात आलेले आहेत. तर पदाचं नाव इथं अंगणवाडी मदतनीस आहे. त्यानंतर तुम्हाला जे मानधन मिळणार आहे तर ते अंगणवाडी मदतनीस एकत्रित जे मानधन आहे ते 5500 आहे. त्यानंतर मिनी सेविकासाठी इथं 7200 दरमहा आहे. आणि यासाठी जी तुम्हाला शैक्षणिक पात्रता लागणार आहे तर ती तुम्हाला इथं 12वी उत्तीर्ण लागणार आहे. त्यानंतर इथं वास्तव्याची अट आहे, तर उमेदवार सांगली जिल्ह्यातील नगरपालिका क्षेत्रातील बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सांगली यांच्या कक्षेतील रहिवासी असावा. त्यानंतर जी वयाची अट आहे तर ती 18 ते 35 वर्षे आहे आणि विधवा उमेदवारांसाठी इथं 40 वर्षापर्यंत राहील. त्यानंतर तुम्हाला इथं लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर जर तुम्हाला काही अनुभव असेल तर त्याचे तुम्हाला इथं प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर इथं जाहिरात प्रसिद्धीचा दिनांक दिलेला आहे 22/12/2023. त्यानंतर अर्ज स्वीकारण्याची जी अंतिम तारीख आहे तर ती 8/1/2024 आहे. तर 8/1/2024 पर्यंत तुम्हाला इथं अर्ज करायचा आहे आणि इथं अर्ज करण्याचा जो पत्ता आहे तो पण इथं दिलेला आहे. तर तुम्हाला इथं बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी कार्यालय सांगली इथं तुम्हाला अर्ज करायचा आहे या पत्त्यावर. त्यानंतर तुमची इथं प्राथमिक यादी लागणार आहे. त्यानंतर तुमची इथं प्रतीक्षा यादी लागेल. त्यानंतर जो अर्ज आहे तर तो तुम्हाला या PDF सोबत मिळालेला आहे. तर विहित नमुन्यात तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यानंतर तुमची जी निवड प्रक्रिया आहे तर ते तुमच्या शैक्षणिक गुणांच्या आधारे इथं होणार आहे. तर ही संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघून घ्यायची आहे. या PDFची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तुम्ही तिथून ती डाउनलोड करू शकता आणि संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर हा इथं अर्ज देण्यात आलेला आहे. तर हा संपूर्ण अर्ज तुम्हाला इथं भरून घ्यायचा आहे. इथं तुमची शैक्षणिक माहिती भरायची आहे. तर संपूर्ण इथं तुमची माहिती भरून घ्यायची आहे अर्जामध्ये. त्यानंतर हे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आहे तर हे पण तुम्हाला इथं भरावं लागेल. तर अर्ज भरल्यानंतर तुम्हाला त्यासोबत तुमचे डॉक्युमेंट जोडायचे आहे आणि हा अर्ज तुम्हाला बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय नागरी सांगली येथे पाठवायचा आहे 8/1/2024 पर्यंत. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.